संसार म्हटलं की वादविवाद आला, भांडणं आले, प्रेम आलं, सर्वस्व आलं. परंतु हे भांडणं, पती पत्नीचं भांडण हे असतंच किती, एक तासाचं, एक दिवसाचं, एक महिन्याचं जास्तीत जास्त. परंतु पती पत्नीच असतात आणि ते आयुष्यभर साथ निभावण्याचं वचन देखील घेतलेलं असतं. परंतु काही काही विवाहामध्ये, काही काही नात्यांमध्ये अनेक टोकात्मक भूमिका आपल्याला पाहायला मिळतात. अगदी त्याच पद्धतीनं या घटनेमध्ये आपल्या समोर येते आणि अंगावर शहारे उभा करतं, कारण आपल्या आसपास देखील अशा जोड्या आपल्याला पाहायला मिळतात. पती पत्नीचं दोघंही तरुण तडफदार, अगदी पंचवीस तीसच्या वयाचे असतील दोघंही. नवीन दाम्पत्य होतं, नवीन लग्न झालं होतं आणि त्या दोघांमध्ये वारंवार वादविवाद होऊ लागले, भांडणं होऊ लागले. हेच भांडण इतक्या टोकाला गेलं की एका दिवशी या दोघांमध्ये असं भांडण झालं. त्या दोघांचं नाव ज्योती आणि पोपट. जिचं नाव ज्योती आहे तिचं वय देखील सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपास आहे आणि पोपट तीसच्या आसपासचा. पोपटचं आणि ज्योतीचं वारंवार भांडण होऊ लागलं. ज्योती आणि पोपट यांच्यामध्ये एका दिवशी सायंकाळच्या वेळेला एवढं भांडण झालं की त्याला पोपटला राग अनावर झाला आणि त्या रागाच्या भरामध्ये त्या पोपटने ज्योतीचा चक्क गळा दाबून तिची हत्याच केली आणि रागाच्या भरामध्ये त्यांनी पत्नीला संपवल्यानंतर तो त्या ठिकाणाहून, त्या घरातून तो पसार झाला, फरार झाला. ही घटना घडली डोंबिवली येथील कोळेगाव परिसरामध्ये आणि मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही धक्कादायक घटना घडली. इतक्या टोकाची भूमिका पती पत्नीच्या भांडणामध्ये कोणी घेऊ शकल हे अपवादच. अनेक घटना आपण पाहतो, पती पत्नीच्या भांडणामध्ये एकमेकांचे जीव घेणे, हल्ले देखील करतात, जीव देखील घेतात. परंतु किरकोळ वादामध्ये भांडण झालं, राग अनावर झाला आणि पोपटने ज्योतीचा गळा दाबून हत्याच केली, तिचा जीवच घेतला. एवढी भयानक घटना घडली कोळेगाव परिसर, मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये डोंबिवली या ठिकाणी. पोलीस, मानपाडा पोलीस हे अधिक तपास करत आहेत. लवकरच पोपट धाईजे याला पकडून संपूर्ण पुढे काय खुलासा आहे, या नेमकं त्याने का हत्या केली याचा तपास पोलीस करणारच आहेत. पोलिसांनी वचन दिलं की लवकरात लवकर आम्ही आरोपीला पकडू आणि लवकरच ज्योती धाईजे यांना न्याय देऊ. <clears throat> अशा घटना घडत असताना सुरक्षित राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि ज्या दिवसेंदिवस क्राईम आपल्या समोर येत आहेत त्या कुठेतरी विचार करायला भाग पाडतात की या गुन्हेगारीच म्हणावं लागेल. पोलिसांचा धाक, कायदा सुव्यवस्था, कुठेतरी कडक कायदा एखादा अंमलात आणणं, अंमलबजावणी करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे इथून पुढे होणाऱ्या क्राईम ज्या असतील, घरगुती असतील, महिलां महिलांचे विनयभंगाचे असतील, ते कुठेतरी आळा बसेल. परंतु शिक्षा व्हायला वेळ लागतो आणि आरोपींना माहिती आहे काही होणार नाही, त्यामुळं या अशा घटना घडतच असतात. नक्कीच या घटनेतून निष्पाप ज्योतीचा आज जीव गेलेला आहे. या घटनेत संपूर्ण कोळेगाव परिसर, मानपाडा परिसर आज हळहळ व्यक्त करतोय. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल? आपली प्रतिक्रिया कळवा. आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. देश दुनियातील ताजा घडामोडी, ताज्या बातम्या marathi crime stories पाहायला मिळतात. धन्यवाद.